नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Buldhana superfast, आवाज बुलढाण्याचा. आज आपल्याकरता एक बातमी अशी आहे की परिवहन विभागातून आहे, आपण ज्याला म्हणतो RTO office, RTO विभाग, अशा परिवहन विभागातली बातमी आहे. परिवहन विभाग आपल्या वाहनधारकाला नेहमी कशा ना कशा प्रकारे तरी गंडवतातच. तसेच परिवहन विभागात जे त्यांचे एजंट असतात, ते एजंटसुद्धा आपल्या बऱ्याचशा वाहनधारकाकडून गाडी पासिंग करून देतो, गाडीचा टॅक्स भरतो, गाडीवरचे केस काढतो, असे खोटे नाटे धंदे करतात आणि आपल्या वाहनधारकाकडून पैसे लुबाडतात. आणि एकदा त्यांच्याकडून पैसे घेतले की नंतर या एजंट लोकांचा फोनसुद्धा लागत नाही. तर याकडे परिवहन विभाग सातत्याने दुर्लक्ष करत असतं. आणि अशीच एक घटना आपले उप-प्रादेशिक परिवहन कार्यालय बारामती या कार्यालयातून उघडकीस आली. कारण यामध्ये सुद्धा एका गाडीवाल्याची गाडी 3 वेळेस पासिंग होऊन चौथ्यांदा त्यांनी त्या गाडीवर दंड काढला. त्या गाडीवर एक केस दाखवली किंवा तुमच्या गाडीवर ही केस आहे आणि ही तुम्हाला काढावी लागेल, असं परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांचं म्हणणं होतं. तर आपण ही सविस्तर बातमी बघू. आपले जैन चालक मालक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आरिफ खान सर आपल्याला ही बातमी सविस्तर समजावून सांगतील. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकाल.
जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. अजून एक कारभार RTOचा भोंगळ कारभार ओपन झालेला आहे. हे गाडी आता माझ्या हातात पेपर आहे त्याचे. गाडीचा नंबर काय पाटील?
MH 43 Y 3865.
हा, MH 43 Y 3865. 2000 कधीची मॉडेल आहे?
13.
13ची गाडी आहे. आणि गाडीला पुण्यामधनं गाडी घेताना 2021ला गाडी पासिंग झाली, 2023ला झाली, 2000 त्यावेळेस दोन वेळा गाडी ट्रान्सफर झाली. त्याच्यात ते 2020चा ह्याच्यावर एक दंड आहे 23,000चा पहिल्या मालकाचा. पण ऑनलाईन 2019ला झालं आणि आत्तापर्यंत गाड्यांचं ट्रान्सफर 3 वेळा होत आलं. त्यावेळेस त्यांनी चलन किंवा दंड काढला नाही. आत्ता जेव्हा गाडी पासिंगला आली तेव्हा त्यांचा दंड काढला आहे. हा किती मोठा भोंगळ कारभार आहे की त्यांनी सांगतात ते की तुम्हाला पैसे भरावे लागतील, पण ह्यांचा हा भोंगळ कारभार 2019पासनं आत्तापर्यंत 2024पर्यंत या लोकांना हे समजलं नाही की गाडीवर दंड आहे. मग तीन वेळा, दोन वेळा पासिंग झाली, दोन वेळा ट्रान्सफर झाली गाडी, तरी हा एवढा मोठा गोंधळ कारभार आहे. हा अख्ख्या महाराष्ट्रात कारभार आहे. आणि आता आम्ही दंड भरण्याची तयारी त्या मालकाची म्हणजे ऐपतच नाही आहे. गरीब माणूस आहे, कसं तरी एवढं मागलं डिझेल, मग एक तर भाडी मिळत नाही, फाशी घ्यायची वेळ आलेली आहे आणि त्याच्यात नाही 23-24 हजार रुपयाचा दंड वसूल मागतायत, कुठून द्यायचा? तर ह्यासाठी ह्या भारत सरकारला, एकनाथ शिंदेना मी टॅग करून सांगतोय, परिवहन मंत्री येते, ही क्लिप तर तुमच्यापर्यंत येणारच आहे 100%, हे पत्रकारांपर्यंत सगळ्या महाराष्ट्रात पसरणार आहे. पण हे जर तुम्ही हे 2 दिवसात प्रश्न सॉल्व्ह नाही केला तर आम्ही हा चॅनलला मोठा प्रश्न उभा करू. आणि हे जर 19चा दंड, 20चा दंड, 19ला ऑनलाईनसुद्धा 3 वेळा पासिंग होऊन 3 वेळा नाव होऊन सुद्धा गाडीचा दंड अजून बी पहिल्या मालकाचा कडं आहे. ह्या RTOने पहिल्या मालकाकडनं त्याची प्रॉपर्टी जप्त करावी किंवा त्याचा दंड वसूल करावा. हा कुठेही महाराष्ट्रात दंड भरला जाणार नाहीये. ठीक आहे, जय हिंद मित्रांनो.
मी Arun Jadhav, Buldhana superfast news संपादक. मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर या बातमीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा.